तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे आज गहू पिकाला जवळपास चाळीस दिवस झालेले आहे. हे माझा एक एकरचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. तर इथं मी गहू पिकाची श्रीराम सुपर या वाणाची इथं लागवड केलेली आहे. या वाणाला जवळपास चाळीस दिवस झालेले आहे, तीन पाणी झालेले आहे. सोबतच याच्यामध्ये एक तणनाशकाची फवारणी झालेली आहे आणि एक मी जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आणि बुरशीजन्य रोग आणि मावा नियंत्रण आणि त्याचबरोबर खोडकिडा नियंत्रणासाठी एक फवारणी घेतली होती. शेतकरी मित्रांनो, या फवारणीचा मला उत्कृष्ट असा रिझल्ट आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आज फवारणी होऊन जवळपास आठ दिवस झालेले आहे. या आठ आठ दिवसामध्ये आपल्याला काय काय बदल पाहायला भेटले मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेले असाल, नक्कीच आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, मी या फवारणीमध्ये सगळ्यात पहिले म्हणजे एक अझॉक्सिस्ट्रोबिन प्लस टेब्युकोनाझोल एक एक कंपनीचं मी असं एक बुरशीनाशक घेतलं होतं, जे की मी प्रतिपंप पंचवीस एम एलनं वापर केलं होतं. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, मी इथं लॅम्बडा सी हॅलोथ्रिन प्लेन फोर पॉईंट नाईन पर्सेंटचा असं मी एक कीटकनाशक घेतलं होतं की जेणेकरून याच्यामुळं खोडकिडा आणि मावा या किडीच्या नियंत्रणासाठी मी हे औषध वापरलं होतं. त्याचनंतर याची फवारणी करत असताना मी याचा तीस एम एल प्रतिपंपांना वापर केला की ज्याच्यामुळं मला अशा कीटकापासून गहू पिकाची सुरक्षा होईल. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी भरपूर असे लोक तुम्हाला बारा एकसष्ट झिरो मारा किंवा हे टॉनिक वापरा, ते टॉनिक वापरा, याच्यामुळे तुम्हाला फुटवे निघल, हे निघल, असं काही प्रकार न वापरता शेतकरी मित्रांनो इथं लिहोगार्डची तर शेतकरी मित्रांनो इथं लिओगार्डची मी वापर केला. तर लिओगार्ड वापरत असताना शेतकरी मित्रांनो मी प्रतिपंप चाळीस एम एल वापरलं. याच्यामध्ये असलेलं असलेलं कंटेंट जे आहे ते सेम ॲज लिओशिनमधला कंटेंट आहे. हे वापरत असताना मी चाळीस मिली प्रतिपंपाला वापरलं आणि सोबत चिलेटेड झिंक बारा पर्सेंट वनिता कंपनीचं मी सिक्वेल झिंक वापरलं. हे वापरत असताना मी वीस ग्रॅम प्रतिपंपाला वापरलं. याच्यामुळं काय झालं शेतकरी मित्रांनो, माझा गहू थोडासा पिवळसर पडलेला होता. तर पिवळसर पडलेला असल्यामुळं लिओगार्डमुळं काय झालं की आपल्या गहू पिकाची वाढ तिथं जागेवर थांबली, गहूला हिरवेगच्च हिरवापणा आला आणि त्यासोबत वाढ थांबली. ज्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे लक्ष जास्त होतं पिकाचं, तिथं वाढ थांबून जास्तीत जास्त फुटवे करण्याच्या मागे पिकाचा लक्ष वेधलं आणि त्याचा रूपांतर आपल्याला जास्तीत जास्त फुटवे लाभले. मित्रांनो, तुम्हाला इथं फुटव्यांची संख्या दाखवणार आहे, तर नक्कीच तुम्ही पहा आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं फुटव्याची संख्या पहा, एक, दोन, तीन, चार, हे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, हे अकरा, त्याच्यानंतर बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस, जवळपास एकोणीस फुटव्यांचा आपल्याला ही गहू पिकाला पाहायला भेटते. त्याच्यानंतर इथं शेतकरी मित्रांनो हे मध्यम झाड पहा तुम्ही इथं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. आपले जवळपास पंधरा फुटव्याच्या वरी असे आपल्या गहू पिकाला फुटव्यांची संख्या आलेली आहे. ही संख्या आपली कशामुळे आली तर आपण इथं ग्रोथ रिटार्डंटचा वापर केला म्हणूनच. शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो वापरा किंवा हे टॉनिक वापरा, ॲमिनो ॲसिड वापरा, हे या कंपनीच वापरा, त्या कंपनीच वापरा, भरपूर वापरून पाहिले. तर शेतकरी मित्रांनो, इथं याचा खरंच मी आठ दिवसापूर्वी वापर केला होता तर मला असा रिझल्ट पाहायला भेटला. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुमचं जर गहू पीक कांड्यावर यायचं असेल, जसं की पोटऱ्या अवस्थेत जर यायचं असेल तर तुम्ही ही फवारणी नक्कीच घेऊ शकता. याच्यामध्ये एक बुरशीनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, स्वस्तात स्वस्त चिलेटेड झिंक घ्यायचं आहे, एक कीटकनाशक प्रोपेक्स सुपरसारखं देखील तुम्ही इथं घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये लिहोसिन किंवा लिओगार्ड हायफील्ड कंपनीचं याचा नक्कीच समाविष्ट करा. शेतकरी मित्रांनो, हा एक एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला जेव्हा गहू काढताना मला किती गहू झाला, एका एकरामध्ये श्रीराम सुपरचा अवरेज किती आला हे की हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्याद्वारे सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.